तेवीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सर्व पक्षीय म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्तेतले पक्ष या सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलावलेली होती आणि त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेऊ असं त्यांनी आधी जाहीर केलेलं होतं. परंतु या ठिकाणी सर्वांनी एकमुखी मागणी केली की कापसाला भाव वाढवून द्या, कापसाला सहा हजार रुपये भाव द्या, अशी मागणी सर्व पक्षीय मग भाजप, सेना, मनसे, राष्ट्रवादी, काँग्रेस सगळ्याच पक्षांनी या ठिकाणी मागणी एकमुखी केली या ठिकाणी. आणि हे ऐकून झाल्यावर मुख्यमंत्र्यांनी कुठलाही निर्णय दिला नाही, विचार करू आणि नंतर सांगतो असं म्हणून त्यांनी फक्त वेळ मारून दिलेली आहे. मला वाटतं कापूस उत्पादक शेतकऱ्यांची हे शासन थट्टा करत आहे. त्यांना जर आज काही निर्णयच घ्यायचा नव्हता आणि काही बोलायचं नव्हतं या विषयावर, त्यांनी मिटिंगच कशासाठी बोलवली, बैठकच कशासाठी बोलवली, हाच खरा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून हे शासन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अतिरिक्त जास्त भाव द्यायला तयार नाही आहे, त्यांची ती मानसिकता नाही आहे आणि म्हणून आता सर्व शेतकरी वर्गामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे आणि याचा आता उद्रेक होणार आहे मला असं वाटतं आहे. शेतकरी हा आता रस्त्यावर उतरायला तयार झाला, जीवावर उदार झालेला आहे. कारण यावर्षी असंही तसे तो कर्जात बुडालेला आहे. आत्महत्या करून मरापेक्षा रस्त्यावर उतरून पोलिसांच्या गोळ्या घातलेल्या बरं असं त्याला आता वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून आता शासनाने फार शेतकऱ्यांचा अंत पाहू नये ही शेवटची आता एक संधी शासनाला आहे. जर अजूनही जर दोन दिवसामध्ये जर त्यांनी कुठला निर्णय घेतला नाही तर या ठिकाणी या सर्व शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरेल आणि सरकारला सळो की पळो करून सोडेल.